संपूर्ण महाराष्ट्राला बघायचं होतं की सुरज चव्हाण त्याच्या फॅमिलीला बघितल्यानंतर कुठल्या प्रकारची रिॲक्शन देतोय. आणि जर तुम्ही आजचा एपिसोड बघितला असेल ना, तेव्हा सूरजच्या घरातली जेव्हा त्याच्या दोन बहिणी आणि त्याची आत्या आली ना, त्यानंतर सूरज या अख्ख्या सीझनमध्ये जेवढं बोलला असेल ना, तेवढं आज एका एपिसोडमध्ये तिकडे तो बोललेला आहे. कारण की त्यांनी त्याचे माणसं बघितले, त्यानंतर खुलून तो बोलत होता. तो आत्याला विचारत होता, आता काय स्थळवीळ बघा, माझं त्याचं असं तसं, मुलीची रांग लागली, भाऊ बोलला असं तसं, म्हणजे इतक्या एनर्जीने तो तिकडे बोलला ना. पर्सनली मला ती खूप गोष्ट आवडली. ज्या पद्धतीने तो संपूर्ण घर दाखवायचा प्रयत्न केला त्यांनी आत्याला आणि त्याच्या दोन बहिणींना. त्या बहिणींनी एक किस्सा देखील तिकडे शेअर केला की आम्हाला माहिती आहे, तू पहिल्या दिवशी जेव्हा घरामध्ये आला होतास तेव्हा तुला तो बाथरूमचा दरवाजा उघडता येत नव्हता. अरे मित्रांनो, म्हणजे नाही आहेत गावाकडच्या लोकांना नाही माहिती गोष्टी त्या. मला वाटते त्यांनी इतिहासात पहिल्यांदा एक असं कुठलं तरी सेटवर तर पहिल्यांदाच गेले असतील. त्यानंतर एवढं मोठं बिग बॉसचं एवढं सुंदर घर बघितलं ना, त्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये जे काही आनंद होता ना, तो आनंद मी एक्सप्लेन नाही करू शकत माझ्या वर्डमध्ये. कारण की गावाकडचे माणसं एवढे भावूक, एवढे भोळे असतात ना, तुम्ही त्यांचं इमॅजिन नाही करू शकत. त्यांचं मन खूप मोठं असतं. त्या संपूर्ण त्यांची आणि तुमची जेव्हा वाईब मॅच होते ना, तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारायला एकदम कंटाळू शकत नाहीत. कारण की गावाकडचे लोक एवढे गप्पा मारत असतात ना. पर्सनली मला ती गोष्ट खूप आवडते. मी खूप लोकांसोबत गप्पा मारतो जेव्हा मी गावाकडे जातो. ती गोष्ट मला खूप पर्सनली आवडते. तीच गोष्ट त्याच्या बहिणींनी केली. त्याची बहीण थोडीशी कम्फर्टेबल झाली पहिले आणि त्यानंतर जी काही ती संपूर्ण घरातल्या लोकांसोबत बोलत होती ना, ते खूपच भारी आणि छान होतं. आणि सूरज देखील तिकडे खूप आनंदी झाला. तो आता बोलतोय लग्न माझं ठरवा, स्थळ वगैरे आलेत की नाही, लवकर मुलगी ठ आणा बिना, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न करत होता तो. पर्सनली मित्रांनो, मला ही व्हिजिट खूप जास्त अशी आवडली, मोटिवेट करणारी देखील होती. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.